निरा पाडेगाव येथे आज सकाळी 7:15 वाजता शाळेत जात असताना माणिक सेना पेट्रोल पंप शेजारी नगरपंचायत लोणंदची पाईपलाईन उखरल्याने हा अपघात झाला. एक मुलीचा जागीच मृत्यू झाला तर एक मुलगा जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी पुणे येथे हलविण्यात आले आहे. तर सिद्धिविनायक हॉस्पिटल लोणंद येथे एका मुलीवर उपचार सुरू असून ज्या मुलीचा जीव गेलेला आहे तिच्या घराचे लोक दुःखात आहेत. याच्यामुळे तिथं आसपास असलेल्या दुकाने एक दिवशी बंद करण्यात आली आणि अशा प्रकारच्या घटना घडल्यावरून या रस्त्यावर खड्डा होत त्या खड्ड्यामुळे एका मुलीचा जीव गेला आणि एक मुलगा याच्यामध्ये गंभीर जखमी झालेला आहे. तर तिथे असलेल्या सर्वांनी मागणी केली की या खड्डा खोदणाऱ्यांनी पूर्ण काम केलं नाही, त्याच्यामुळे अशी दुर्दैवी आणि दुःखद घटना घडली. आध्या अधुऱ्या काम करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी तेथील लोकांनी केली आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Maharashtra Marshal Times, Pune.
कोण दोषी आहे किंवा कोण दोषी नाही आहे याच्या बाबतीत जो काही योग्य तो तपास असेल तो पोलीस प्रशासन याच्यामध्ये त्यांच्या मार्गाने पुढे करेलच. आम्ही आता सध्याच्या कंडिशनला तरी जे आता उपचार चालू आहेत, आम्हाला आता मिळालेल्या माहितीनुसार पुण्यामध्ये एक सिरियस आहे, त्यांना पुण्यामध्ये ट्रीटमेंटसाठी पुढे पाठवण्यात आलेलं आहे आणि दुसरे आहेत ते हॉस्पिटलला आहेत. तर त्यांचा काही जो खर्च असेल म्हणजे तो नगरपंचायत प्रशासन किंवा एकंदरीतच नगरपंचायत लोणंद यांच्याकडून त्याच्यामध्ये काय असेल ते नुकसान भरपाई देण्यात येईल. मध्ये पण काय असेल ते
मला सगळ्या समोरच होत आहे काय परत नाही होणार.
ऐकून घ्या ना.
नाही, तसं नाही होणार.
थोड्याच वेळात प्रशासन आणि जे नगर प्रशासन बॉडी आहे त्याच्या बाबतीत चर्चा करून योग्य तो निर्णय तुम्हाला एक 5 मिनिटामध्ये लगेच आम्ही कळवतो. त्यामधून इथून पुढे योग्य ते खबरदारी घेतली जाईल. कुठलंही काम असेल आता सध्याला सगळ्या आमच्या प्रशासनाच्या वतीनं, नगरपंचायत लोणंदच्या वतीनं जिथं जिथं काही उपाययोजना करणे गरजेचे असेल किंवा जिथं काही खड्डा वगैरे पडलेला असेल, ते आमच्या अखत्यारीतला विषय असेल तो आम्ही ताबडतोब त्याच्यामध्ये 7 दिवसामध्ये योग्य ती कारवाई करून आम्ही अहवाल सादर करू.
ते लेखी द्यावं लागेल काय सांगा.
पहिला विषय
नाही नाही, लेखी ती.
<laughs>